स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाज प्रबोधनाचे देखील मोठे कार्य केले. शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजातील अन्यायाला त्यांनी वाचा फोडली. स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वांवर त्यांची निष्ठा होती. जातीव्यवस्था, सामाजिक विषमता, बालविवाह तसेच केशवपनाला त्यांनी तीव्र विरोध केला. लोकप्रबोधनासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना करत त्यांनी गुलामगिरीविरुद्ध आवाज उठवला. सोबतच सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी सुद्धा केली. त्यांच्या या प्रयत्नांना मोठमोठ्या विचारवंत समाजसुधारकांनी देखील पाठिंबा दिला. शिक्षण हा सर्वांगीण सुधारणेचा मार्ग आहे अशी महात्मा ज्योतिबा फुले यांची निष्ठा होती. म्हणूनच स्त्रिया आणि बहुजन समाजासाठी पुढाकार घेत त्यांच्यासाठी शिक्षणाची कवाडं खुली केली. शिक्षणामुळे अज्ञान दूर होऊन समाजात सुधारणा निर्माण होईल या उद्देशाने फुले दाम्पत्यांनी पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेताना त्यांना समाजातील विविध टीकाकारांना सामोरे जावे लागले. मात्र समाज सुधारणेच्या आपल्या निर्धारातून ते कधीही मागे हटले नाही. स्त्री शिकली तर ती कुमार्गाला लागेल ही मानसिकता नाकारत स्त्री शिकली तर घर शिक्षित होईल, आईच मुलांची पहिली गुरु होईल असे पुरोगामी विचार महात्मा फुले यांनी मांडले. अशा या सामाजिक व शैक्षणिक क्रांतीसाठी आजीवन संघर्ष करीत परिवर्तनाची कास धरणारे आधुनिक महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना जयंती दिनी कोटी कोटी वंदन.